भिवंडी निजामपूर शहर महानगरपालिकेचे प्रभाग क्रमांक पाचचे प्रभारी सहाय्यक आयुक्त बालाराम कोंडू जाधव एकोणचाळीस वर्ष प्रदीर्घ सेवा पूर्ण करून वयोमानानुसार एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सेवानिवृत्त होत आहे. त्या प्रित्यर्थ या सेवापूर्तीचे कार्यक्रम प्रभाग क्रमांक तीन या कार्यालयात कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी प्रभाग क्रमांक तीनचे सहाय्यक आयुक्त सुरेंद्र भास्कर भोईर यांनी बालाराम जाधव यांना साल, श्रीफल व सन्मानचिन्ह देऊन स्वागत सन्मान केले. प्रभाग क्रमांक तीनचे सुरेंद्र भोईर यांच्यासह सर्व कर्मचारी यांनी भेटवस्तू व पुष्पगुच्छ देऊन स्वागत सत्कार केले व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिली. यावेळी सेवापूर्ती सोहळ्याप्रसंगी प्रभाग क्रमांक तीनचे कार्यालय अधीक्षक जितेंद्र हेडाऊ, बीट निरीक्षक सूरज गायकवाड, नारायण पाटील, जयेश जाधव, सर्वेश चव्हाण, कर निरीक्षक भालचंद्र कुंडकर, किरण भोईर, जयंत पंडित, नरेश सोनवणे, सुजित भोईर आदी कार्यालयीन कर्मचारी उपस्थित होऊन पुढील वाटचालीस शुभेच्छा दिली.
माननीय सहाय्यक आयुक्त सुरेंद्र भोईर साहेब, माननीय जितेंद्र हेडाऊ कार्यालयीन अधीक्षक व इतर अधिकारी कर्मचारी, त्या सगळ्यांची नावं घेऊ शकत नाही मी, तर वेळ पण भरपूर झालेला आहे. या प्रभाग समिती तीनमध्ये मी सुद्धा या ठिकाणी सहाय्यक आयुक्त या पदावर कार्यरत असताना मी काम करत असताना कोणालाही नाहक त्रास दिलेला नाहीये. जे काम प्रत्येक भूभाग लिपिकांनी किंवा इतर डिपार्टमेंटचे शहर विकासचे लोक समजा असतात, कर्मचारी, अधिकारी, यांना जे सोपवलेलं काम आहे ते त्यांनीच करायचं आहे. परंतु तक्रारी नागरिकांच्या, सन्मान्य सदस्य याच्या तक्रारी येतच असतात. त्या तक्रारीचे निवारण हे होतच असतो. म्हणजे प्रत्येक गोष्टीला राग त्यांचा, आपल्यावरती रोष त्यांचा असतो. त्या रोषाला सामोरे जाऊन सुद्धा आपल्याला ते काम करावं लागतं. आणि तुम्ही या ठिकाणी आज प्रभाग तीनच्या वतीने मला जो सत्कार केला, तुमचे सगळ्यांचे मी आभारी आहे आणि कायम स्वरूपी ऋणी राहील.
मूर्ती म्हणजेच आजच्या कार्यक्रम आपण जो ठेवलेला आहे सेवानिवृत्तीचा कार्यक्रम, ते त्या कार्यक्रमाची सन्मान मूर्ती म्हणून सेवानिवृत्त होणारे कर्मचारी अधिकारी बाळाराम जाधव साहेब, त्याचबरोबर या ठिकाणी प्रभाग समिती तीनचे सहाय्यक आयुक्त मान्य सुरेंद्रजी भोईर साहेब, त्याचबरोबर आमचे ओ एस हेडाव साहेब असतील. या प्रभाग समिती तीन मध्ये अतिशय उत्कृष्ट ज्यांनी काम केलं आणि त्यांच्या सानिध्यात राहून आम्ही आजपर्यंत शिकलो, इथपर्यंत पोहोचलो, असे आरोग्य निरीक्षक लीलाधर जाधव साहेब, त्याचबरोबर कर निरीक्षक आणि सर्व आपले अधिकारी कर्मचारी.
आजचा हा कार्यक्रम सेवानिवृत्तीचा कार्यक्रम. बाळाराम जाधव साहेब नाव म्हणजे सगळ्यांच्या परिचयाचं नाव. आज या भिवंडी शहरामध्ये आणि या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये एक असा मुलगा म्हणून एक कामाला लागला होता की जो माझं वय कसं असं आहे तर त्याच वयामध्ये ते कामाला लागले होते आणि एक सफाई कामगार म्हणून ते कामाला लागले. पण त्याच्यानंतर त्यांनी त्यांच्या मनामध्ये त्यांना शिक्षण घ्यायचं होतं, ते खचले नाही का त्यांनी त्यांचा जो प्रवास आहे, मी एक सफाई कर्मचारी आहे, मी तिथपर्यंतच राहील असं केलं नाही. तो एक आदर्श त्यांनी आपल्याला दिलेला आहे. साहेब कामाला लागले सफाई कर्मचारी म्हणून, पण ते काम करत असताना त्यांचं जे शिक्षण होतं, मला असं वाटतं की ते आतापर्यंत शिक्षण घेत होते आणि त्यांचं शिक्षण घेऊनच ते आज सहाय्यक आयुक्त शिक्षण विभागामध्ये उपायुक्तपर्यंत पोहोचलेले आहेत. साहेबांबद्दल बोलायचं झालं तर स्थानिक स्वराज्य संस्थेअंतर्गत ज्या शहरामध्ये कुठलं असं एक ठिकाण नसेल, कुठला असा भूभाग नसेल की बालराम जाधव साहेब नाव नाही माहिती. माझा मी अनुभव सांगेल तुम्हाला की ज्या वेळेला मी प्रभाग समिती पाच मध्ये बीट निरीक्षक म्हणून काम करत होतो, तर त्यावेळेला ना मी एक असं काम करताना कारवाईसाठी जायचो प्रभागात, तर तिकडे असं म्हटलं जायचं, बालाराम जाधव कोण आहे, हो बालाराम जाधव कोण आहे, बालाराम जाधव कोण आहे. कधी कधी असं व्हायचं का साहेब असायचे, अच्छा आप बालाराम जाधव आहे. किती पण गरम झालेला माणूस असू द्या व तो किती मोठा अडचणीत असू द्या या कसा असू द्या, तो तिथे येऊन साहेबांना डायरेक्टली मिठी मारणार ना तो बोलणार, अरे साहब तुम हो क्या, अरे अच्छा लगा आपको मिलके, बहुत नाम सुना है मैं आपका और आप अच्छे हो. म्हणजे साहेबांची एक कामाची पोचपावती समाजातून, अन्य समाजातून, या महानगरपालिकेतून आपल्याला दिसते. आज जर आपण कर्मचाऱ्यांबाबतीत आपल्या बाबतीत जर बोलायचं झालं तर आज भिवंडी महानगरपालिकेत गेले अनेक वर्षापासून म्हणजे तीस वर्षापासून भरती नाहीये. जे पण लोक आहेत काम करतायत, आज पीटीकेस मध्ये कोणाचं निधन झालं त्याच्यानंतर त्यांची मुलं लागतायत, नाहीतर एकच वारसा हक्क चालू आहे सफाई कर्मचाऱ्यांचं. आता ते सफाई कर्मचाऱ्यांच्या बाबतीत झालं तर साहेब आस्थापनेमध्ये सहाय्यक आयुक्त असताना असे कितीतरी आपले अशिक्षित कर्मचारी असायचे की त्यांचे सेवा पुस्तका भरल्या जात नव्हत्या, त्यांना आपली जी सॅलरी स्लिप वगैरे आहे ती पण त्यावेळेस कोण देत नव्हते. तर साहेब असताना प्रत्येकाला त्या सॅलरी स्लिप भेटायला लागल्या, आज नेटवरती त्या उपलब्ध होत आहेत, सेवा पुस्तिका पण आपल्या व्यवस्थित भरल्या जात आहेत. राहिला गोष्ट पदोन्नतीचा, आता तुमच्यासारखे माझ्यासारखे लोक आज आपण इथे काम करतोय, काम करत असताना आपण त्याच्या जी ओरिजिनल पोस्टिंग आहे त्या शिक्षणाच्या माध्यमातून आपण त्याच्यामध्ये पुढे जाऊ शकतो. तर त्यासाठी बाळाराम जाधव साहेबांनी रोस्टर सारखं, बिंदू नियमावली सारखं या गोष्टींमध्ये पहिला सहभाग घेऊन त्यांनी ते मंजूर करून घेतलंय. आणि ही गोष्ट खूप म्हणजे आठवणीत राहील की त्यांच्यामुळे आपल्याला आता जे आपण एल जी एस वगैरे करतोय, त्याच्याबरोबर आरोग्य निरीक्षकचा कोर्स करतोय, त्याच्यासाठी पण साहेबांनी आपल्यासाठी भरपूर त्या ठिकाणी विषय मांडलेले आहेत आणि ते मंजूर करून घेतलेले आहेत. मला एक सांगायला आवडेल की आता मध्यंतरी साहेबांबरोबर काम करत असताना त्यांच्याकडे एक गोष्ट मी शिकलो कसं आहे की एक एक माहिती अधिकारचा विषय होता, माहिती अधिकारचा विषय होता, तर माहिती द्यायची कशी काय? आपल्याकडे बघा, एक लोक आयुक्त उपायुक्तांचं जर पत्र आलं ना तर भीती वाटते, अरे आता उत्तर द्यायचं मला, काय करू, कसं काय उत्तर देणार, कारवाई झाली की नाही झाली, आता काय करणार, साहेब ओरडणार, हे होणार. कधी कधी असं पण होतं, असे माहिती अधिकार येतात ना, उलट सुलट प्रश्न केले जातात. तर माझ्या बाबतीत असंच झालं होतं. तेव्हा साहेबांकडनं एक गोष्ट शिकलो. साहेबांचं एक वाक्य आहे, बाळाराम जाधव साहेब मला एकदा म्हणाले होते, सुराज कागद आपल्याला घाबरलं पाहिजे रे, आपण कागदाला नाही घाबरायचं. म्हणजे ही गोष्ट त्यांनी आपल्याला त्यावेळेस शिकवलेली आहे. आज महानगरपालिकेत कुठलाही विषय असू द्या, आता आपले जे जे पण सहाय्यक आयुक्त आहेत, आमचे स्वतः सुरेंद्र भोईर साहेब, त्यांनी पण मला वेळोवेळी म्हणजे त्यांच्याबद्दल काही किस्से असतात ते मला सांगतात. जर कोणता प्रशासनाचा कोणता एक नवीन आदेश आला, जी आर आला, तर साहेब पण आमचे लगेच फोन करतात की बाळाराम दादाला फोन लाव, कुठे आहे विचार, दादा असं अशी गोष्ट झालेली आहे तर काय येते, मग साहेब आमचे सांगणार समजून. तर आज एक कसं आहे माहिती आहे, कमतरता अशी वाटेल की ही जी जागा आहे, ही उणीव आहे, ही साहेबांनंतर कोण भरून काढेल? आज माझ्यासारखा मुलगा बीट निरीक्षक काम करतो, मी सुरेंद्र भोईर साहेबांकडे जाऊ शकतो, साहेब मला प्रॉब्लेम झाला. बाळाराम जाधव साहेबांकडे जात होतो की साहेब मला प्रॉब्लेम झाला. उद्या असं होईल, आपण कोणाकडे जायचं, एक हक्काचा माणूस, आपला माणूस, म्हणजे आपल्याला एक, एक आधार होता सगळ्यात. आणि त्यांच्याकडे घेण्यासाठी भरपूर काही आहे साहेबांकडे. साहेबांनी भरपूर सगळ्यांसाठीच चांगलं केलेलं आहे, सगळ्यांसाठीच विचार केलाय. आणखीन एक सांगेल की साहेबांचा काम करायची साहेबांची जी पद्धत आहे, कार्यालयीन कागदोपत्री असेल, कार्यालयीन वेळ असेल, साहेबांची न चुकता. आज बघा आम्ही जरा दीर्घ व्यक्त करतो, माननीय सहाय्यक आयुक्तांनी आम्ही इकडे येत असताना गाडी पंक्चर झाली होती आणि आम्ही सगळे तिथे वेळ झाला, त्यासाठी उशिरा पोहोचलो, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त आहे. परंतु जाधव साहेब वेळेत आले, त्यांच्या सुरुवातीपासून सगळ्या गोष्टी एकदम वेळेत होतात. तर आज त्यांचा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम आहे. आजच्या सेवानिवृत्ती कार्यक्रमानिमित्त मी त्यांना शुभेच्छा देईल की आपल्या आयुष्यात आपल्याला आरोग्य संपन्न हो, आपण आनंदाने खुशीने जे वेळ तुम्ही महानगरपालिकेत दिलेली आहे. एक दिवस असा होता कोणाच्या मैताला पण नाही जायचं, साहेबांनीच मला सांगितलं होतं, कोणतरी जवळचा नातेवाईक गेला होता, सूरज काय करणार, मी जेव्हापासून हे पद स्वीकारले ना रे, माझी कितीतरी नाती होती आहेत ना अशी लांब गेलीत रे, नाही कोणाच्या मैताला जाऊ शकत ना कुठे कुठे लांब जाऊ शकत आपण. पण साहेबांनी त्याच्यामधून पण काही गोष्टी आहेत तिथे सांभाळून ठेवल्यात. मी त्यांना एवढ्या शुभेच्छा देईल की आता तुम्ही जे उर्वरित आयुष्य आहे ते आपल्या कुटुंबासाठी घालवावं, आपल्या परिवारासाठी द्यावं, आणि आम्हाला ज्या ज्या वेळी अडचण निर्माण होईल कार्यालयामध्ये तेव्हा आम्हाला मार्गदर्शन करावे जसे करता तुम्ही. आजच्या सेवानिवृत्ती कार्यक्रमानिमित्त मी त्यांना माझ्या प्रभाग समिती तीन मधून सहाय्यक आयुक्त सुरेंद्रजी भोईर साहेब, नारायण पाटील झाले, इंद्रपाल जाधव, मी सूरज गायकवाड, आमच्या सर्वांकडनं शुभेच्छा देतो.